नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज तेवीस मे, कालची तुम्ही एक महत्वाची बातमी बघितली असेल, बावीस मेची एक फ्लाईट श्रीनगरकडे जात होती आणि त्या फ्लाईटमध्ये नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज तेवीस मे, तुम्ही काल बातमी बघितली असेल, बावीस मे रोजी दिल्लीहून श्रीनगरला इंडिगो या कंपनीची फ्लाईट जात होती. ती फ्लाईट पूर्ण भरलेली होती आणि साधारणपणे अमृतसरच्या आसपास जेव्हा विमान पोहोचलं तेव्हा पायलटच्या लक्षात आलं की पुढे वादळ सुरू आहे म्हणून. त्याही परिस्थितीमध्ये त्या वैमानिकांनी लाहोर एअर ट्रॅफिक कंट्रोलला कॉन्टॅक्ट केलं. त्यांना सांगितलं की असं असं आमच्या मार्गामध्ये मला विघ्न दिसतं आहे, तेव्हा मला पाकिस्तानच्या एअरस्पेस मधून हे विमान नेण्याची परवानगी दिली जावी, परंतु ती परवानगी नाकारली गेली. आता दुसरा काही मार्ग उरला नाही म्हटल्यानंतर आपल्याच भारतीय एअरस्पेस मधून विमान नेण्याची पाळी आली आणि वैमानिकांनी ते नेलं खरं, परंतु ते जे ज्याला हाईल स्टॉर्म म्हणतात, म्हणजे मोठमोठाले आपण गारा म्हणतो ना, तशा पद्धतीचा एक वादळ तिथे वरती चालू होतं. त्या वादळामधून विमान नेत असताना लोकांना इतका, म्हणजे प्रवाशांना इतका भयानक अनुभव आला त्या सगळ्या प्रवासाचा की एक तर त्यांना सांगितलेलं होतं की सीट बेल्ट घट्ट बांधा आणि बसा, कोणीही उठू देखील नका सीटमधून, परंतु तरी सुद्धा ते विमान इतकं हेलकावे खात होतं की नेमकं काय होईल आणि कसं होईल, खालती काय परिस्थिती असेल, विमान कोसळलं तर काय होईल, असे सगळे विचार माणसाच्या मनात येत असतात. जेव्हा मृत्यू समोर असतो त्यावेळेला माणूस मोठमोठ्याने प्रार्थना म्हणायला लागतो. तुम्ही त्या विमानाचा जर का व्हिडिओ बघाल तर तुम्हाला दिसेल अनेक प्रवासी जे आहेत ते अशा प्रकारे आपल्या धर्माच्या ज्या काही प्रार्थना आहेत, हाय तोबा अमुक तमुक सगळं म्हणताना तुम्हाला दिसतंय. आणि अतिशय भीषण अशी परिस्थिती त्या विमानाची होती. त्या वैमानिकांनी आपलं सर्व कौशल्य पणाला लावलं, सर्व कौशल्य पणाला लावलं आणि कसं का करून पण श्रीनगर एअरपोर्ट वरती ते विमान सुखरूप उतरवलं. त्यानंतर प्रवाशांना खाली उतरण्यात आल्यानंतर विमानतळावर सगळी सज्जता होती. त्या सज्जतेनुसार प्रत्येक प्रवाशाची पाहणी केली गेली, त्यांचं सुखरूप आहेत की नाही बघितलं.
विमानाचा फोटो जर का तुम्ही बघितलं, मी त्या शीर्षकामध्ये माझ्या टाकते आहे, त्याचं जे ज्याला नोज म्हणतात म्हणजे नाक जे आहे त्या नाकावरचा सगळा जो आवरण आहे ते सगळं उडून गेलेलं तुम्हाला दिसेल. म्हणजे अशा प्रकारे जे बर्फाचे मोठे मोठे दगड येऊन जर का त्याच्यावर आदळले असतील तर त्याचा वेग काय असेल कल्पना करा. त्यांनी चिप ऑफ केलंय सगळं, म्हणजे पूर्ण निघून गेलेलं एक भोक पडलेलं तुम्हाला दिसतं तिथे. आणि मग त्याचा जोर किती असेल तुम्हाला माहिती आहे की विमान जे असतं, एखादा छोटासा पक्षी जर का उडत असेल ना आणि तो पक्षी मध्ये आला तर ते जे डेव्हिएशन येतं त्याच्यामध्ये त्याच्यानी सुद्धा विमान अपघात होतात आणि मोठे मोठे अपघात होत असतात. जेव्हा ते अपघात आणि ते का होतात याचं कारण असं की पक्षाचं वस्तुमान काही फारसं नाहीये किंवा त्याचा वेग सुद्धा फारसा नाहीये, परंतु तो तिथे येऊन आपटल्यानंतर जो छोटासा बदल करतो तो त्या ज्या वेगाने विमान जात असतं त्याच्यासाठी मोठा असतो. तेव्हा सरते शेवटी मोमेंटम खूप जास्त होतो आणि विमानाला अपघात होतो. इथे तर मोठाले दगड येऊन आदळलेले दिसतायत त्याच्यावरती, म्हणजे विमान जे दिशा घेण्याचा प्रयत्न करत होतं किंवा वर खाली जसं काही तो ऍडजस्ट करत असेल वैमानिक, त्याला किती त्रास झाला असेल तुम्ही कल्पना करू शकता. पूर्ण नाकाला झालेलं नुकसान तुम्हाला दिसतंय, पण निदान प्रवाशांना त्यांनी सुखरूप पोहोचवलं. म्हणजे हायेस्ट ऑर्डरचं स्किल सेट आहे असं मी म्हणेन. त्याचं कौतुक तर जरूर करायला पाहिजे. हा व्हिडिओ मी कशासाठी करते, एक अपघात झाला आणि त्यातून प्रवासी सुटले हे जरूर म्हणजे इतर टीव्ही चॅनेल तुम्हाला सांगतात, पण मी का सांगते आहे, त्या सफारीमध्ये डेरेक ओब्रायन होते आणि सागरिका घोष होत्या. सर्व पक्षीय काय जे सर्व पक्षीय नाही, त्यांच्या पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन त्या काश्मीरला निघाल्या होत्या आणि तिथे जाऊन त्या काय करणार आणि काय निवेदन देणार आपल्याला माहिती आहे. नेहमीप्रमाणे मोदी सरकारचं नाक कापलं जाईल अशा पद्धतीने काहीतरी आचा विचा बोलायचं, ह्याच्या पलीकडे या मंडळींना उद्योग नाही. त्यांच्याच विमानाचं नाक कापलं गेलं, लक्षात घ्या. आणि मग त्या सागरिका घोषना विचारल्या, त्या म्हणाल्या की आम्ही उतरल्यानंतर विमानाची अवस्था बघितली आणि आमच्या लक्षात आलं की लिटरली मृत्यूच्या दारात गेलेलो परत आलोय असा मला अनुभव आला. हा भास असा अजूनही आम्हाला होतो आहे. तेव्हा हा जो सागरिका घोष यांना व्यक्तिशः आलेला जो अनुभव आहे त्याचं मला अप्रूप वाटलं. त्याचं कारण असं की हे लोक कायम इतर लोकांचे जे अनुभव असतात त्यांची टर उडवत असतात, त्यांची थट्टा करत असतात. आणि आपल्याला माणुसकीचे धडे शिकवतात ना, मोदींनी पाणी बंद केलं, सिंधू करार वासलात लावला आणि म्हणून मोदींवरती माणुसकीचे आरोप केले जात होते. आता माणुसकीचं काय? म्हणजे पहलगाम मध्ये त्या लोकांना त्यांचा धर्म विचारला, त्याला कलमा पडतोय तो का विचारलं, त्याच्या पॅन्टी काढवल्या गेल्या आणि सव्वीस हिंदूंना मारलं, त्याच्यामध्ये माणुसकी दिसली नाही त्यांना. पण सिंधू जल करार हा सस्पेंड केला म्हणून ह्यांना त्यांची मानव मानवाधिकार सुचायला लागले आणि मोदी हा मौत का सौदागर दिसत होते. आता काय म्हणायचंय पाकिस्तानला? एक साधं विमान त्यांच्या एअरस्पेस मधून आणि इतक्या भीषण अपघातामध्ये सापडणारं विमान तिथून नेतो म्हणून एक रिक्वेस्ट, किती वेळ लागला असता लाहोर मधून जर का काढलं असतं ते माझ्या अंदाजाने वीस मॅक्झिमम अर्ध्या तासाचं अंतर राहिलेलं असेल कदाचित. तेवढी पण माणुसकी तुमच्यामध्ये नाहीये. तुम्हाला जर का वाटत असतं तर तुम्ही ते विमान पाडू पण शकला असतात, तुम्हाला जर का शंका आली असती तर. पण तिथून जाऊ तर द्यायचं होतं. ती माणुसकी नाहीये. ती माणुसकी पाकिस्तानने दाखवली नाही तर काही बिघडत नसतं, काही बिघडत नसतं. तिकडे बांगलादेशामध्ये हिंदूंचं शिरकाण झालं, कत्तल झाली, ती माणूस तिथे माणुसकी यांना आठवत नाही. रोहिंग्यांसाठी सगळी माणुसकी आहे, भारतातल्या रोहिंग्यांसाठी सुद्धा आहे आणि बांगलादेशातल्या रोहिंग्यांसाठी सुद्धा आहे. तेव्हा यांची माणुसकी ही कोणापुरती सीमित आहे हे दाखवणारा हा जो प्रसंग आहे ते त्याची कथा तुमच्यापर्यंत पोचवावी म्हणून मी हा व्हिडिओ करते आहे. आणि हे खास करून सागरिका घोषबाईंना हे कुठल्या तरी पत्रकारांनी आज जरूर विचारावं की तुम्हाला हा जो जीव घेणा अनुभव तुम्ही जो म्हणता तो तुमच्या नशिबी का आला, आणि तो जो सकुशल वैमानिक होता त्यांनी ते टाळण्याचा प्रयत्न केला आणि पाकिस्ताननी त्याला साथ दिली नाही. तेव्हा ती माणुसकीचा तो जो आरोप तुम्ही करता ना मौत का सौदागर वरती, त्या मौत का सौदागर कुठे बसलाय खरा ते जरा तुमचे डोळे उघडून बघा तर तुम्हाला कळेल. कारण ते राजदीप सरदेसाई बरळतायत, काही ना काहीतरी आरोप करतायत कुठले ना कुठले तरी. या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने जो थैथयाट घातला गेला, राफाल पडलं का नाही, हे झालं का नाही, ते झालं का नाही, बरेच झालेल्या आहेत गोष्टी त्याच्यामध्ये. तेव्हा एकंदरीत लोकांना परिस्थिती कळलेली आहे, हे जाऊन तिकडे काय करणार होते ते सुद्धा कळलेलं आहे. ही जी विमानाची कथा आहे ती अत्यंत बोलकी आहे. प्रत्येक वेळेला भारताला डोस पाजायचे, उपदेश करायचा. ते तुमचे जयशंकर जे आहेत ते बरोबर बोललेले आहेत, we do not need preachers.
मी इथे मला कोणीतरी ब्रह्मज्ञान द्यावं म्हणून कोणा तत्वचिंतकाकडे आलेलो नाहीये असं त्यांनी जे युरोपात जे सांगितलं ते यथायोग्य होतं, कारण ही असली मंडळी आहेत तिकडे हे आपल्याला उपदेश पाजणारी, की ज्यांना पाकिस्तानला उपदेश पाजायला त्यांना वेळ नसतो, ते त्यांच्या खिसगंटीत पण नसतं, कारण पाकिस्तान जे करेल ते माणुसकीच असतं, हा सिद्धांत आहे. आणि भारत जे करेल, खास करून मोदी जे करतील ते माणुसकीला काळीमा फासणार असतं, हा सिद्धांत आहे. तेव्हा हा सिद्धांत जो आहे तो आम्ही चांगला ओळखतो. जो अपघात झाला आणि त्या वैमानिकाचं पुन्हा एकदा अभिनंदन करते, सर्व प्रवाशांचं सुद्धा अभिनंदन करते की ते सजीव परतले आणि श्रीनगरमध्ये आपल्या आप्तेष्टांना भेटू शकले. पण त्याच वेळेला मनात मागे कुठेतरी लक्षात ठेवा की हा सगळं हे सगळं संकट आम्ही टाळू शकलो असतो जर आम्हाला लाहोर एटीसीनी परवानगी दिली असती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असं चालू ठेवा. नमस्कार.